राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. विशेषतः महायुती आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख गटांच्या निवडणुकीच्या रणनीतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. हे दोन्ही गट निवडणूक एकत्र लढवणार की स्वतंत्रपणे याची उत्सुकता सध्या शिगेला पोहोचली आहे. सध्याची निवडणूक आणि त्यावरून सुरू असणारी जाहिरातबाजी त्याचबद्दल सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जाहिरातबाजीचे युद्ध चांगलेच रंगू लागले. भाजपने सुरू केलेल्या देवाभाऊ या प्रचार मोहिमेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून deva tuch sang या संकल्पनेतून जोरदार उत्तर देण्यात आलंय. सध्या भाजपची देवाभाऊ संकल्पना जनतेच्या प्रश्नांना उत्तर देणाऱ्या एका काल्पनिक भाऊच्या माध्यमातून सादर करण्यात आली आहे आणि याच भाऊकडून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि प्रत्येक समस्येवर उपाय दिला जातो असा प्रचार करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसने deva tuch sang असे म्हणत सरकारला थेट प्रश्न विचारलेत. या प्रचारामध्ये sharad pawar यांच्या पक्षाने शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी, पीक विमा योजना, कांदा निर्यात बंदी, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न, तरुणांना रोजगार आणि बहिणींसाठी 2100 रुपये यांसारख्या मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांची जबाबदारी थेट देवाकडे झटकली असल्याचे भासवलंय. म्हणजेच हे प्रश्न इतके गंभीर आहेत की त्यांची उत्तरं केवळ देवच देऊ शकतो असा उपरोधिक सवाल या मोहिमेतून उपस्थित करण्यात आलाय. या संदर्भात NASHIK मध्ये आक्रोश morcha काढण्यात आलाय, ज्यामध्ये जनतेच्या विविध मागण्यांवर सरकारकडून उत्तर मिळावे यासाठी andolan छेडण्यात आले. या मोर्चाला विविध दैनिकांमधून जाहिरात दिली गेली असून deva tuch sang अशी ठळक मथळ्याखाली सरकारवर टीका सुद्धा करण्यात आली आहे. सध्या राज्याचे राजकारण हे वेगळ्या दिशेने वळत असताना आता याच वेळी भाजपकडून लावण्यात आलेल्या देवाभाऊ जाहिरातींमध्ये कोणतेही नाव न छापल्याने त्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. राष्ट्रवादीकडून आरोप करण्यात आलेत की या जाहिराती मेघा इंजिनिअरिंग सारख्या कंपनीमार्फत प्रायोजित असू शकतात, कारण या कंपनीचे 190 कोटींचे कर्ज माफ करण्यात आल्याचे वृत्त आहे. यासोबतच राजकीय वर्तुळात एक नवा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे कोकणातील काही नेत्यांनी देवाभाऊचे पोस्टर अधिक प्रॉमिनंटली लावले असून दादाचे म्हणजेच ajit pawar गटाचे पोस्टर फारसे न दिसल्याचे निरीक्षण rohit pawar यांनी नोंदवलंय. यावरून सुद्धा भाजप आणि दादा गटातील संबंध आणि त्यातील संभाव्य अंतर्गत वाद चर्चेत आल्याचं पाहायला मिळते. सध्या देवाभाऊ विरुद्ध deva tuch sang या दोन मोहिमांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीच रंगत निर्माण झाली आहे. आगामी काळात ही लढाई अजून आक्रमक होण्याची शक्यता असून यावर भाजपकडून काय उत्तर दिलं जातं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आज 1000-2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला उत्तर शोधायचं असेल तर या सरकारवर एक प्रकारचं दडपण आणलं की devabhau सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा devabhau घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी झुंकून बघायला तयार नाही. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार सत्ता हातात असून दुर्लक्ष करत असेल तर बघ्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही.
तर सध्या राज्याचं राजकारण हे अधिक तापलेलं असताना आता devabhau विरुद्ध देवा तूच सांग अशी जाहिरातबाजी केल्याने आता आगामी रणधुमाळीत नेमकी कोण बाजी मारणार आहे आणि कोणाची जाहिरात कोणत्या दिशेला वळण घेणार आहे आणि कोणामुळे राज्याचं राजकारण अजून तापणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर devabhau विरुद्ध देवा तूच सांग याबाबतचं तुमचं मत काय आहे? यातील कोणती जाहिरात अधिक परिणामकारक भासते याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.